नमस्कार मंडळी, I hope तुम्ही पण छान असाल आणि आम्ही पण छानच आहोत. तर आज मी तुमच्यासाठी एकदम छान अशी भन्नाट अशी रेसिपी दाखवणार आहे, जो प्रत्येकाच्या घरात बनली जाते आणि त्यातली त्यात आता गणपती लवकरच आलेले आहेत, त्यामुळे आपल्याला प्रत्येक दिवशी काही ना काही असं मस्त असं प्रसाद बनवायचा असतो. आणि कधी कधी काय होतं, डोळ्यासमोर आपल्या रेसिपी असते पण कधी कधी समजत नाही. त्यामुळे आज मी तुम्हाला एकदम सिंपल आणि साध्या सोप्या पद्धतीने आणि घरातल्या साहित्यातून एकदम रवाळ आणि एकदम बर्फीसारखा रवा कसा करायचा, प्रसादाचा शिरा कसा करायचा आहे हे मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा आणि शक्य झाल्यास प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर मी इथे अर्धा तास रवा हळदीच्या दुधामध्ये भिजवून घेतलेला होता. मी थोडासा दूध घेतला आणि त्यामध्ये अगदी चिमूटभर हळद टाकलेली होती आणि त्यामुळे आपल्या रव्याला इतका छान असा येलो कलर येतो. अजिबात कुठलेही कलर टाकायची गरज नाही, अगदी नैसर्गिक कलरपासून ऑर्गॅनिक कलरचाच आपला रवा एकदम बर्फीसारखा बनतो. आता तुम्ही बघू शकता मी इथे तूप टाकलेलं आहे, गावरान तूप घरचंच, आणि मस्त असा रवा भिजवलेला, अर्धा तास भिजवलेला रवा त्यामध्ये छान एकदम स्लो गॅसवरती भाजून घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकता आपल्या रव्याला इतका सुंदर कलर आणि एकदम मोकळा सुटसुटीत बनलेला आहे. आणि एकदम जाड कढई घ्या जेणेकरून आपला रवा अजिबात जळणार नाही. आता इथे मी त्यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकणार आहे, त्यामुळे इथे ड्रायफ्रूटच्या कटरमध्ये थोडेसे बदाम ॲड केलेले आहेत. तुम्हाला जे ड्रायफ्रूट्स किंवा नट्स आवडत असेल तुम्ही ते ॲड करू शकता तिथे. आता मी इथे छान असे ड्रायफ्रूट कट करून घेणार आहे. हे कटर जे आहे तुम्हाला पाहिजे असेल तर लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये ॲड करते. इतकं छान आहे आणि त्यामुळे माझं काम इतकं इझी झालेलं आहे. तुम्ही बघू शकता इतकं सुंदर त्यांनी कटिंग होती, जे आपण हाताने पण कटिंग नाही करू शकत एवढी छान कटिंग बनते त्यांनी ड्रायफ्रूटची. आता बघू शकता मी इथे आपला रवा पूर्णपणे ऑलमोस्ट नव्वद टक्के भाजत आलेला आहे आणि त्यामध्ये मी थोडेसे बदामाचे काप ॲड करणार आहे. आता रोजच गणपतीमध्ये आपल्याला काय काय प्रसाद बनवायचा याची पण सिरीज मी आप लवकरच अपलोड करणार आहे, त्यामुळे तुम्ही ती पण जाऊन बघा नक्कीच. आणि आपल्याकडं आता मी प्रसादाचा शिरा बनवणार आहे, त्यामुळे एकदमच त्याला ऑथेंटिक पारंपरिक पद्धतीने बनवणार आहे. आता इथे मी जवळजवळ अर्ध्या केळाच्या वरती थोडासा केळ घेतलेला आहे. हा केळ पूर्ण रव्यामध्ये छान असा मॅश करून घ्यायचा आणि जोपर्यंत रवा भाजत नाही तोपर्यंत अजिबात बनाना त्यामध्ये ॲड करायचा नाही. आता बघू शकता मी त्यामध्ये पूर्णपणे केळ मॅश करून घेतलेला आहे आणि त्यामुळेच आपल्या रव्याला टेस्ट एकदम इतकी सुंदर येते. आणि इथे मी आता मी अंदाजे टाकलंय, पण तुम्ही एक वाटी जर घेणार असेल तर दीड वाटी, पावणे दोन वाटी आहे.
च्या प्रमाणात दूध घ्यायचं आहे.
आता तुमच्याकडे जर हे बारीक असं झालं नाही तर तुम्ही मॅशरनी पण छान असं बारीक रवाळ करून घेऊ शकता.
आता बघू शकता आपल्या रव्याला इतका छान अशी उकळी फुटलेली आहे. आता मी इथे पाऊण वाटी साखर टाकणार आहे. आता मी इथे पाऊण वाटीच का घेतली, कारण आपण बनाना केळ ॲड केलेला आहे, त्यामुळे केळालाही गोडवापणा असतो, त्यामुळे त्याचाही गोडवा थोडासा त्यामध्ये उतरतो, त्यामुळे साखर कमीच टाकली तरी चालेल. पण इतर अदरवाईज तुम्ही जर गोड खाणार असाल जास्त तर तुम्ही गो आणखी टाकू शकता. आणि बघू शकता आपला सुंदर असा रवा इतका मस्त आणि एकदम बर्फीसारखा बनलेला आहे. आता त्यानंतर मी त्यामध्ये थोडंसं वरनं तूप घालणार आहे आणि थोडीशी चवीपुरती विलायची पावडर. विलायची पावडरमुळे खूप छान फ्लेवर येतो, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा आणि मैत्रिणींनो व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. मस्त खा, स्वस्थ रहा, बाय.